आणि त्यावेळेला काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून सार्वजनिक बांधकाम मंत्री सन्माननीय अशोकरावजी चव्हाण साहेब हे सार्वजनिक बांधकाम विभागाचे मंत्री त्या ठिकाणी होते आणि त्यांच्या माध्यमातून मी असे आमदार असेल, आम्ही त्या ठिकाणी त्यांना मागणी केली आणि त्या मागणीच्या रुपयाच्या इमारती, त्या प्रशासकीय इमारती त्या ठिकाणी मंजूर व्हाव्यात अशा पद्धतीची मागणी केली. ही मागणी तात्काळ त्यांनी मान्य केली आणि त्याच वर्षाच्या अर्थसंकल्पामध्ये या दोन्ही इमारतींच्या कामाची मान्यता अंदाजपत्रकामध्ये त्या एवढ्या मोठी इमारत वेल्हे तालुक्यामध्ये होत असताना जागा पण तितकी जुन्या तहसील कार्यालयाची जागा काही मंडळींनी सुचवली, काही मंडळींनी त्यानंतर एस टी महामंडळाच्या डेपोची असणारी रिकामी जागा सुचवली, त्याच्यानंतर पंचायत समितीची जुनी इमारत आणि त्या आवारातली जागा सुचवली. अशा एकंदरीत तिन्ही जागांच्या सूचना आल्यानंतर परंतु त्या धरपळे असतील सर्व पदाधिकारी होते, त्यांना मी ही बाब निदर्शनास आणून दिली की जिल्हा परिषदने हा ठराव त्या ठिकाणी रद्द केलेला आहे आणि त्याची डुबकी कशी दाखवतो आणि यातून खऱ्या अर्थानं राजकारणाचा वेगळा वास त्या ठिकाणी येत असल्याची शंका आमच्यासारख्या कार्यकर्त्याला त्या ठिकाणी. त्यानंतर मध्यंतरी स्थानिक ग्रामस्थांनी सुद्धा एक निवेदन दिलं. त्यांनी त्या जागेबद्दल जुन्या तहसील कार्यालयाच्या इमारतीच्या जागेत त्या ठिकाणी व्हावं म्हणून त्यांनी निवेदन दिलं. एस टी महामंडळाची जागा पर्यायी म्हणून त्या ठिकाणी तिथं निवेदन दिलं. एकंदरीत तीन जागांच्या सर्व निवेदनाचा विचार जिल्हा नियोजन समितीच्या मीटिंगमध्ये मी होतो, अधीक्षक श्री देशमुखच होते आणि त्यावेळेचे किंवा आत्ताचे सुद्धा चीफ इंजिनियर श्री अतुल चव्हाण सार्वजनिक बांधकाम विभागाचे होते. त्यांना सांगितलं तुम्ही तिन्ही जागा. ही वस्तुस्थिती झाल्यानंतर आम्ही कलेक्टर साहेबांना म्हटलं, साहेब आम्ही येऊ का? म्हटले काही आवश्यकता नाही, आम्ही आमदार साहेब जातो आणि आम्ही तिन्ही पाहणी करून अहवाल देतो त्या जागेची. त्या मीटिंगमध्ये मी जास्त किंमत खर्चून आज त्या जागेमध्ये नंतर आज आपण प्रत्यक्ष नंतर आज आपण प्रत्यक्षामध्ये ते काल तर गौप्यस्फोट आणि आमदार असेल किंवा खासदार असतील हे विनाकारण त्यामध्ये श्रेय घेण्याचा प्रयत्न करताय. मग मला त्या माणसाला किंवा त्या व्यक्तीला सांगावंसं आणि विचारावं असं वाटतं.
टीका करायची, स्वतःच कुठलं सुरू केलाय केल्याचं चित्र या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतं. मध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या पवार निवडणुकीमध्ये, परंतु या गोरगरीब आणि मावळी जनतेनं भोर वेल्हा आणि मुळशी तालुक्यातल्या सर्व कालच्या लोकसभेच्या निवडणुकीच्या निकालामध्ये शेतकरी कुटुंबातला व्यक्ती जरी असला तरी सुद्धा काही ग्रामस्थ काय आहे, काही ग्रामस्थ माझ्याकडे आले, आपल्या गावामधले काही ग्रामस्थ आले, त्यांनी सांगितलं की ही जागा आमचे व्यवसाय उद्योग वरती आहेत, आम्हाला त्या ठिकाणी जर का वरच्या बाजूला जागा ठरवण्यासाठी आम्ही कुठल्याही पद्धतीचा अट्टास केलेला नाही. या जागेमध्ये जिल्हाधिकारी साहेब असतील, माननीय एस पी साहेब असतील किंवा त्यावेळचे आत्ताचे अतुल चव्हाण चीफ इंजिनियर असतील, यांनी ज्या सूचना मांडल्या त्या सूचनेप्रमाणे हे कामकाज होतं. विनाकारण सुद्धा काही लोक वेडीवाकडी चर्चा करतात, शेवटी खासदारांच्या बद्दलही बोलतात. मला एक सांगा, आज वेल्हे तालुक्यामध्ये गेल्या अनेक वर्षाचा आज पंचायत इमारत झाली ती त्याच परिसरात त्या व्यक्ती म्हणून म्हणून तालुक्यातला असणार याचं देखील काम भविष्यात होणार आहे. आणि म्हणून हा खरं तर अतिशय महत्वाचा प्रश्न ओळख पुसण्याचे काम आपण सर्व मंडळींनी त्या ठिकाणी करतोय. खरं तर या चांगल्या पद्धतीची भर त्या ठिकाणी पडणार आहे. मध्यंतरीच्या काळामध्ये आम्ही निवे गेवंडा घिसर या परिसरामध्ये गेलो होतो. खरं तर या बाजूतल्या सर्व सडक योजनेच्या माध्यमातून त्या ठिकाणी पूर्णत्वाकडे गेलं. आज घिसरपर्यंत चांगला रोड त्या ठिकाणी झालाय. काही मध्यंतरी पाऊस काळामुळे खड्डे थोडे त्या ठिकाणी घिसर रोडला पर्याय रस्ता म्हणून निव कानन निव निवी घेवडे घिसर असा एक पर्यायी जोड रस्ता हा जलसंपदा विभागाच्या माध्यमातून जवळपास बारा काम आपण त्या ठिकाणी केलेलं आहे. या रस्त्याच्या बद्दल सुद्धा काही गैरसमज लोकांचे असतील तर त्या जागेचा पूर्ण संपादनाचा मोबदला देखील त्या रस्त्याचा त्या ठिकाणी मिळणार आहे, हे विशेष करून मला तुम्हाला सांगायला या ठिकाणी सांगावंसं वाटतंय. खरं तर आजचा दिवस नऊ तारीख, खरं तर तुम्ही वेल्हे तालुक्यामध्ये माझ्या माहितीप्रमाणे निवडणूक झाल्यानंतर प्रथमच त्या ठिकाणी येत आहे. मध्यंतरी मी आपल्याला बोललो पण भोरला आपण आलात, मुळशीला सुद्धा एक दिवस वेळ आपल्याला धावपळीच्या वेळेत मिळाला, परंतु वेल्हेला.
तात्काळ दिल्लीला गेला, तितके दिवस दिल्लीला, परत आता शिव या स्वराज्य यात्रा देखील आता राज्यामध्ये आपण त्या ठिकाणी काढली, आपण रोज टीव्हीवरती पाहताय. आता त्या राजकीय भूमिकेबद्दल मी काय आज इथं आलेले आहेत. असो, माऊलींना एक मागाशी सांगितलं की आम्हाला आदेश येईल तेव्हा आम्ही काम करू, परंतु तुम्हाला आदेश पहिलाच आलेला आहे असं आम्हाला माहिती आहे. पण आता तुम्ही मला खासगीत कबूल करताय, पण हिथं कबूल काय करा ना, असू द्या, मला माहिती खात्री आहे तुमच्याबद्दलची. प्रश्न तो नाही, प्रश्न शिवसेना पक्ष असेल पक्ष असेल किंवा काँग्रेस पक्षाचे कार्यकर्ते असतील, यांनी एक मूठ आणि एक ताकद बांधल्यानंतर काय परिणाम होतो हे झालेल्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये आपण दाखवून दिलेलं आहे. काही काही गावामध्ये तर अशी परिस्थिती होती की समोरच्या माणसाला देखील सर्व मंडळींनी करावं एवढी आव्हान आणि विनंती आजच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं करतो. खरं तर सगळ्यात सेन्सिटिव्ह विषय धरपाळे साहेब, तुमच्या गाड्या रोज दुधाच्या पुण्याला जातात, दुसरे सगळ्यांना जाणं येणं आहे, सगळ्यांनाच जायचंय, मलाही जायचंय. मध्य लाशीरगाव ते पाब्याच्या अलीकडे पर्यंतचा रोड आपण त्या ठिकाणी केला. आता सगळ्यात जास्त खराब असणारा रोड म्हणजे आंबवणे ते करंजावणे, हा एक सगळ्यात जास्त रोड आहे, खराब आहे. आणि पलीकडचा माळेगावच्या तिथे एक, माळेगाव ते वीरवाडीच्या मधले एक दोन स्पॉट, आणि तिथून पुढं पाब्याच्या पुढं आल्यानंतरचा एक दोन स्पॉट, हे अतिशय खराब आहेत. सार्वजनिक बांधकाम विभागाला मध्यंतरी आम्ही सूचना दिली, काळे एक वैभव वाढावं म्हणून मंजूर केलं, त्याचा शुभारंभ केला आणि प्रत्यक्षात कामाचं पाच किलोमीटरच्या अंतराचं काम देखील त्या ठिकाणी झालेलं आहे. आपल्याला सांगायला आनंद वाटतो, येणाऱ्या पुढच्या पावसाळ्याच्या आत या संपूर्ण रस्त्याची वाहतूक महाड ते वेल्हा शंभर टक्के सुरू झालेले आपल्याला त्या ठिकाणी दिसेल, जेणेकरून या रस्त्याचं काम त्या ठिकाणी पूर्ण होईल. तरी आपल्याशी फोनवरून बोललो होतो, कारण की भोर, त्याचप्रमाणे शिंदेवाडी भोर, निगुडघर ते हिरडोशी ते वाघजाई मंदिर महाड हाही रस्ता नॅशनल हायवे मध्ये समावेश करून जवळपास सातशे एकोणचाळीस कोटीचं टेंडर झालं, कॉन्क्रीटचं त्याचंही काम सुरू झालं. आता ते मागणी होताना दिसते, कारण की आता चांदणी चौक ते पौड, पौड ते मांडगाव हा रस्ता पूर्ण दुपदरीकरणाचं कॉन्क्रीटचं काम झालेलं आहे. तर ते जर काम ते खरं कळेपर्यंत खोटं गावभर हिंडून येते अशी परिस्थिती झाली. वस्तुस्थिती लोकांपर्यंत त्या ठिकाणी समज समजली पाहिजे. असो आता इथं काय राजकीय भूमिका.
काही मंडळींनी परत प्रोटोकॉलाची पण व्याख्या आम्हाला शिकवली, म्हणजे प्रोटोकॉल नाहीये आणि हा शासकीय कार्यक्रम नाहीये. प्रोटोकॉल नाही, शासकीय कार्यक्रम नाही. तुम्ही कार्यक्रम घेता त्यावेळेला आमदारांची खासदारांचे नाव टाकता का? त्यावेळेला प्रोटोकॉल असतो का? शिकवावा आणि कशासाठी शिकवावा? शेवटी जो काम करतोय तो श्रेय घेईल ना. तुम्ही काम केलं असेल तर चार वर्षात तुम्ही काय त्याचा नारळ फोडला? हा साधा प्रश्न आता या निमित्तानं आहे. आणि म्हणून बोलण्यासारखं भरपूर आहे. मला काय ते अलीकडे तुमचं नाव कमी घेतात पण माझं जास्त नाव घेतात. कदाचित मी जास्त काम केल्यामुळे मला त्रास द्यायचं धरलेलं असू द्या, मी काय कोणाला घाबरत नाही. मी साहेबांनी लढायला शिकवले, रडायला शिकवलं नाही. तसे आम्ही सुद्धा मावळे. आमचं काय व्हायचं ते एकदा एकाजवळ दिलं की आमची तिथं माघारपासूनच्या शुभेच्छा देतो. सर्वसामान्य माणसाचा खऱ्या अर्थानं जो काय आत्मविश्वास होता तो त्यांनी मतदानाच्या रूपानं हायवे पट्ट्याचं रुग्णालय माऊलींनी तर भोरची मागणी वेल्ह्यात मांडली, असू द्या काय हरकत नाही. नाही, एक माऊलींची सूचना आहे, त्यामध्ये वेल्हे कात्रजचा बोगदा पास करून आपण येतो. ज्यावेळेला नवीन बोग म्हणजे जे आतलं दगड निघाले ते ग्रामपंचायतची नऊ एकराची जागा रुग्णालय त्या ठिकाणी करावं, काहीतरी मार्ग वेगळा तुमच्या सूचनेप्रमाणे ताई आपल्याला त्याच्यामध्ये काय करता येत असेल तर तो एक प्रयत्न आपण करूया. अधिक या ठिकाणी बोलत नाही. पुन्हा एकदा ताई आपल्या सर्वांचे स्वागत करून या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद दादा. श्रमलेल्या.